मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महत्त्वाचा एक महत्त्वपूर्ण आजचा मेसेज द्यायचा आहे की आज वरुड एरियामध्ये मी गेल्या कंटिन्यू 4 वर्षापासून या बागेमध्ये 3 वर्षापासून या बागेमध्ये येऊन राहिलो. ही देवेंद्रजी खेरडे यांची टेंभुरखेडा रोडवरची ही बाग आहे. 2,500 झाडांची ही संत्र्याची बाग आहे. कारण या बागेला जर सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाची विशेषता होती ह्या बागेला बगीचाला व्यापारीने नाव दिलं होतं वायबारवाला बगीचा म्हणून. पण गेल्या 3 वर्षापासून आपण ह्या बागेचं नियोजन करून राहिलो. यावर्षी सुद्धा आपण या बागेचं नियोजनाखाली ही बाग आहेत. परंतु सांगायचं जर झालं या एरियामधून आज वरुड एरियाचा जर विचार करतो, आज ही 2,500 झाडांची बाग आहे आणि याही वर्षी 47,000 रुपये टनानी ही बाग विकलेली होती. 47,000 रुपये टनानं फसल कमी होती, पतली होती, परंतु संत्र सुपर होते, संत्र सुपर होते. त्या कारणास्तव 47,000 रुपये टनानं ही बाग विकलेली होती. पैसेही समाधानकारक झाले, मी नाही म्हणत चांगले झाले, कारण की चांगलं म्हणताच नाही येणार जोपर्यंत शेतकऱ्याच्या सार्वत्रिक झाडेचा सगळा खर्चाचा सर्व विचार करून ज्या दिवशी शेतकऱ्यांचे पैसे होतील त्या दिवशी म्हणून चांगले होतील, पण समाधानकारक होईल झाले हेच मी म्हणतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं ही जमीन पूर्णतः भारीची जमीन आहे. दरवर्षी आपण 15 जानेवारीच्या तेवढ्यात इथं पाण्याचं नियोजन करत असतो 10 नंतर. यावर्षी सुद्धा इथं 15 तारखेच्या तेवढ्यात नियोजन आहे. आज मी तुम्हाला सांगतो आजच्या ह्या 20 ते 22 दिवसात हे 119वी बाग होय की आज मी प्रत्यक्ष बागेवरती सध्या तयार आहे. आजच ह्या बगीचात सुद्धा जर आपण पाहिलं इथंही चांगल्या प्रकारे फॉस्फरस झाडांमध्ये स्टोअर झालं, झाडाच्या पानाची हलकीशी नाली पडली आणि झाड फुल नॅचरल तानमध्ये आपल्याला दिसून येऊन राहिलं. मी हेच प्रॅक्टिकली सांगण्याचा प्रयत्न करतो. नवीन नवीन दरवर्षी प्रयोग वेगवेगळ्या पद्धतीने चालू असतात. बराचसा विषय असा झाला की काल 4 ते 5 बागा पाहिल्या, त्यांनी फॉस्फरस मारलं, परंतु बागा पूर्णतः हिरवच आहे, कुठल्याच प्रकारे प्रोसेस केली नाही. हेच मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं का फॉस्फरस घेत असताना नेमकं कोणतं विषय मी तुम्हाला सांगतो का 200 रुपये लिटरपासून मार्केटला फॉस्फरस अवेलेबल आहे. 200 रुपये लिटरपासून नेमकं कोणतं फॉस्फरस झाडांमध्ये स्टोअर राहू शकतं, कोणतं फॉस्फरस त्या पद्धतीनं नाली पडू शकते आणि कोणत्या फॉस्फरसमुळे CN ratio balance राहू शकते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की CN ratio balance राहिला तर फुटीला प्रॉब्लेम जाणार नाही. आणि या फॉस्फरसमुळं मी तुम्हाला सांगतो की पानगळ आपल्याला दिसून येऊन राहिली. जेवढ्या काही बागा पाहिल्या या बागांमध्ये पानगळीचं प्रमाण खूप अल्प आहे आणि झाडाच्या पानाची हलकीशी नाली पडली, झाड जो नॅचरल ताण म्हणतो नॅचरल तानामध्ये आपल्याला इथं दिसून येत आहे. ह्या पद्धतीची परिस्थिती आहे का.
शेघाट एरियातल्या काही बागा पाहिल्या, परंतु पाणी लावलं असलं तरी काही भागांमध्ये यावर्षी काही भागांमध्ये फुटीचं वातावरण खूप फुटीच्या लायक वातावरण आहे, क्लायमेट चांगलं आहे. परंतु शेघाट भागामध्ये ज्या तापाड जमिनी आहे, ज्यांनी पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे, तिथं काही भागांमध्ये व्हिजिट केला, नवतीचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसून आलेलं आहे. 2-4 नवीन बागा होत्या, मी जाऊन आलो, परंतु नवतीचं प्रमाण खूप ताकदनं तिथं दिसून आलं. मी हेच सांगू शकतो की एक वेळेस झाडांमध्ये नवती निघाल्या, त्याला एक फक्त प्रॅक्टिकली एक तिथं प्रयोग करू शकतो. तिथे तुम्ही फॉस्फरस घेऊन त्याला स्टॉप करू शकता, त्याचा नायट्रोजन स्टॉप करून तिथं फॉस्फरस स्टोअर करून तिथं एक चांगलं DS6 सायटोक्लॅनिन बेस असलेलं बायोस्टिम्युलंट तिथं तुम्ही वापरू शकता. त्या पद्धतीचं तेही मेन्शन असलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून तिथं त्या पद्धतीचं घेऊ शकता. अशा पद्धतीनं तिथं तुम्ही फवारणीचं नियोजन करू शकता. परंतु नवतीचं प्रमाण जास्त जर आणि एकदमच जर नवतीनं धाव घेतली तर तिथं काहीच करू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो का फूट होणं हा महत्त्वाचा पार्ट आहे. फूट जर होईल तर शेतकरी हा समोरचं नियोजन करू शकेल, फूटच नाही झाली तर समोरचं नियोजन होणार नाही. मी तेच वारंवार सांगतो की तुमचा जो टाईम आहे त्याच टाईमावर पाण्याचं व्यवस्थापन ठेवा, तिथं त्या पद्धतीनंच नियोजन ठेवा, पाण्याचं नियोजन चेंज करू नका आणि पट पद्धतीनं पाणी द्या, गच्च पाणी द्या, पोटभर पाणी द्या, जमिनीचा पुरेपूर ताण तोडा, अशा पद्धतीने नियोजन ठेवा. आज जर या बागेमध्ये आपण प्रत्यक्ष कुठलंही जरी झाड पाहिलं तर या झाडावर आपल्याला त्या पद्धतीचा स्ट्रेस दिसल, त्या पद्धतीचा ताण दिसल आणि मी सांगितला त्याच पद्धतीची सिच्युएशन या बागेमध्ये दिसल. जिथं फॉस्फरस मारलं होतं त्या बागेंना सुद्धा मी व्हिजिट केला, तिथं फुटही चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून आली. मी तेच सांगण्याचा वारंवार प्रयत्न करतो. सल्फेटेड फॉर्ममधलं झालं, बरेचसे टेक्नॉलॉजी चेक करा. रेटमध्ये बराचसा प्रॉब्लेम सांगता की ह्या रेटमध्ये आहे. मी वेगवेगळे प्रयोग चालूच असतात, वेगवेगळ्या प्रयोगातून वेगवेगळं रिकमेंड सांगणं चालूच असतात. जे चांगलं असेल आपल्याला ते रिकमेंड करायला काहीच हरकत नाही आहे. जे चांगलं नसेल त्यातला नाही सांगितलं आपला माझा विषय एक आहे, जे चांगलं असेल त्याचं कधीही विषय असा झाला की शेतकऱ्याचा आधीच मरण झालेलं आहे. कंपन्या असा म्हणा की रोजची मार्केटला कंपनी तयार आहे, रोजचं प्रत्येकजण आपापल्या कंपनीचं सांगते, प्रत्येकजण आपापल्या अनुभवातून सांगतं. या कारणास्तव शेतकरी हा पूर्णतः विखुरलेला आहे, काय करायचं हे समजत नाही आहे, ही सिच्युएशन तयार झाली. परंतु आपण शेतकरी आहोत, कमीत कमी 25% शेतीमधली आपल्यालाही माहिती असणं गरजेचं आहे. आपण जर एक चांगला संत्रा उत्पादक शेतकरी आहोत वेगवेगळे नवीन प्रयोग करणं चालू होतं. त्या माध्यमातून खरोखर त्याचे रिझल्ट आहे काय, खरोखर त्या पद्धतीचे रिझल्ट दिसते काय, ह्याही गोष्टीचं ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. आणि तिथं त्या पद्धतीनं हे फॉस्फरस झाडांमध्ये एवढ्या दिवस खरोखर काम करते काय, स्टोअर राहते काय, हे महत्त्वाचं आहे. याआधीही मी फॉस्फरस रिकमेंड केलेलं होतं, वेगवेगळ्या कंपनीचं केलं, परंतु काही कारणास्तव मला त्याचेही रिझल्ट नाही जाणवले. म्हणून त्यातूनही वेगवेगळ्या पद्धतीनं अनुभव घेत राहिलो, अनुभव वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत राहिलो. त्या माध्यमातून आणि या फॉस्फरसचा ट्रेस कंडिशनमध्ये, क्ले क्लायमेटमध्ये हे जे नियोजन आहे, कंपनीवाल्यांना आपण सांगितलं का हे फॉस्फरस या पद्धतीनं तुमचं अशा सिच्युएशनमध्ये, अशा परिस्थितीमध्ये काम करतंय, म्हणून गेल्या 5 ते 6 वर्षापासून कंटिन्यू आपण ते शेतकऱ्यांना सांगतो आणि त्याचे रिझल्टसुद्धा त्या पद्धतीनं घेतो. मी जे तुम्हाला सांगितलं हेही त्याच पद्धतीनं तुम्हाला तिथं दिसल, त्याचे रिझल्ट त्या पद्धतीनं जाणवल आणि त्याचे रिझल्टही त्या पद्धतीनं दिसून येईल. ह्या एरियामधली ह्या बागेची यावर्षी 47,000 रुपये टनानं सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पैसे झाले, मी नाही म्हणत नाही, परंतु दरवर्षी तर वायबराचा प्रकार पूर्णतः बंद झाला. परंतु आज जर बागेला आपण बघितलं, ह्या पद्धतीचा ट्रेस या बागेनं घेतलेला आहे. आजही बिलकुल बाग पूर्णतः फुटण्यासाठी रेडी आहे, परंतु इथं 15 तारखेपासून आपण पाण्याचं व्यवस्थापन करणार आहोत. 15 पासून इथं गच्च पोटभर पाणी देऊ आणि त्या पद्धतीने इथं पाण्याचं व्यवस्थापन होणार आहे. तेच सांगायचं आहे, वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगितलं, आजही तेच सांगतो. सल्फेटेड फॉर्ममध्ये झाला, बऱ्याचशा टेक्नॉलॉजी ह्या तुम्ही सगळं बारकाईने याचं ऑब्झर्वेशन करा, खरोखर त्या पद्धतीचे रिझल्ट दिसते का हे बघा. नाहीतर मग मी सांगतोय आणि आपण मग मार्केटला आणून घेताय, त्याचाही सखोल विचार करा आणि त्या पद्धतीनं तिथं नियोजन करा, जेणेकरून एक चांगली आपल्याला मार्ग मिळेल, चांगली चालना मिळेल आणि त्या मार्गानं आपण तिथे एक चांगला नवा मार्ग काढू शकू. हा महत्त्वाचा पार्ट आहे आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी मला तरी असं वाटतं की नियोजन करावं, जेणेकरून कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन कसं करता येईल, कमी खर्चामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन कसं करता येईल, हेच एक शेतकऱ्यांना मार्ग देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि तेच आम्हाला करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं. कारण मार्ग भरपूर झाले, प्रयत्नही भरपूर झाले, शेवटी आउटपुट तेच आहे. शेवटी उत्पन्न आणि खर्च या दोन्ही गोष्टीचा विचार करून आपल्याला तिथं शेती करणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेती करू तर खरोखर एक चांगला वेगळा मार्ग मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, मी फॉस्फरसविषयी याविषयी बोलतो, बागेवर फूट होईल तर समोरचं नियोजन होतील, बागेवर फूटच नाही झाली तर शेतकरी या समोरचं नियोजन करू शकणार नाही. म्हणून प्रॉपरली नियोजन करत असताना बागेवर तुम्ही त्या पद्धतीनं विशेष लक्ष द्या आणि त्या पद्धतीने नियोजन करा. धन्यवाद.